या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
राष्ट्रवादीचे काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष वैभव गंगणे यांच्या निवेदनाची राज्य शासनाने घेतली दखल, बेघर लाभार्थ्यांच्या रखडलेल्या घरकुलास सुरुवात. राज्य सरकारकडून वैभव गंगणे यांना आले स्पीड पोस्ट पत्र. सोलापूरच्या अनेक विषयांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग शहराध्यक्ष वैभव गंगणे व त्यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सातत्यानं आवाज उठवत असतात. सोलापूरमधील रखडलेले काम मार्गी लागेपर्यंत वैभव गंगणे हे सातत्याने पाठपुरावा करत असतात. याच विषयास अनुसरून सोलापूर शहर जिल्ह्यामधील बेघरांना तत्काळ निवासस्थानाची व्यवस्था करून देण्यात यावी या मागणीचे निवेदन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मंत्री आदितीताई तटकरे यांना वैभव गंगणे यांनी दिले. लेखी निवेदनाद्वारे दिले होते. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सुरू असलेले घरकुलांचे काम तांत्रिक अडचणीमुळे प्रलंबित होते. त्यामुळे अनेक बेघर सोलापूरकरांना त्याचा लाभ घेता येत नव्हता. या समस्या तातडीने सोडवून पूर्ववत घरकुलांच्या प्रकल्पास सुरुवात करत करण्यात यावी अशी मागणी वैभव गंगणे यांनी निवेदनात केली होती. याची खुद्द राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आदितीताई तटकरे यांनी वैयक्तिक दखल घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देत तांत्रिक अडचणीची माहिती जाणून घेऊन पूर्ववत प्रकल्पाच्या कामास सुरू करण्याचे आदेश दिले आणि खऱ्या अर्थाने वैभव गंगणे यांच्या लेखी निवेदनाची अजितदादा व आदितीताई यांनी दखल घेऊन न्याय दिला. आता सोलापुरातील बेघर लोकांच्या हक्कांचे स्वप्न प्रत्यक्षात साकार होणार असल्याने सोलापूरकरांच्या वतीने वैभव गंगणे यांनी विकासाचा वादा अजितदादा आणि आदितीताई तटकरे यांचे विशेष आभार प्रकट केले. यापुढे देखील शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार व कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी, सोलापूरकरांना विविध योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी नेहमी प्रामाणिकपणे कार्यशील राहू अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
सोलापूर शहर जिल्ह्यात बेघर लोकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असून या बेघर लोकांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांना आम्ही निवेदन देण्यात आलं होतं. त्याचा पाठपुराव्याला आज प्रामुख्याने यश प्राप्त झालेलं आहे. आज मला जिल्हा कोषागार कार्यालय तसेच जिल्हा ग्रामीण विकास कार्यालयाकडनं राज्य शासनाकडनं अधिकृत पत्र आलेलं आहे. त्याचं कामकाजास प्रत्यक्ष आता सुरुवात झालेली आहे. पूर्वी जी होती ती संख्या नऊ हजार चारशे शहात्तर ही भूमिहीन संख्या होती. त्यापैकी आता जवळपास दोन हजार सहाशे पंचवीस लोकांना आतापर्यंत निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र जे उर्वरित आहेत त्या लोकांना देखील येणाऱ्या काळात लवकरच त्यांच्या हक्काचं निवास न- प्राप्त करून देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाचा मानस आहे आणि तो आम्ही न- निश्चितच पूर्ण करू. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, अ, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येणाऱ्या काळात देखील अ, सोलापूरकरांना त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी सदैव प्रयत्न करू.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रॉपरायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.